Tu hi re maza mitva या मालिकेचा पंचवीस सप्टेंबरचा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, घरामध्ये पूजा असते तेव्हा अर्णव म्हणतो, मिस इंदोरला मान मिळण्यापेक्षाही मला माझ्या आईची इच्छा जास्त महत्त्वाची आहे. माझ्या आईने जे सुरू केले आहे ते कायम सुरू ठेवायला पाहिजे. तर इकडे आजी म्हणते, देवा तूच काय ते रस्ता दाखव, तेव्हा तुझ्या सर्व हातामध्ये आहे. वल्लरी ही आजीचे कान भरते आणि म्हणते, देवाच्या हातामध्ये काहीही नाही आजी, आपणच काहीतरी करायला पाहिजे. त्या गुरुजींनी जे सांगितलं होतं ते खरं ठरलं तर मग? तेव्हा आजीही खूप घाबरते. तर इकडे अर्णव हा ईश्वरीला म्हणतो, चला लवकर आवरा मिस इंदोर. तेव्हा ईश्वरी म्हणते, तुम्ही ना शांत राहा. तेव्हा अर्णव हा ईश्वरीच्या हातामध्ये ड्रायर देतो. ईश्वरी त्याला सुरू करताच घाबरते, तिला त्याचा चटका बसतो. तेव्हा अर्णव तिचा हात पकडतो. तेव्हा ईश्वरी अर्णवकडे प्रेमाने पाहू लागते. तर ईश्वरी आता स्वीकारणार का अर्णवला नवरा म्हणून हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.